नमस्कार, तुम्ही पाहत आहात MARATHWADA 11 NEWS, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
बघा मित्रांनो, हे कर्तव्यदक्ष मंत्री अब्दुल सत्तार स्वतः नागरिकावर लाठीचार्ज करण्याचे आदेश देतात. तर बघा मित्रांनो, यांना 2024 ला काय करायचे.
समाचार तुम्ही जरा लॉकअपमध्ये घेतला तर 2 मिनिटात सरळ होतील. मला माहित आहे, माझा तालुका आहे, माझा मतदारसंघ आहे. लोक जे आहेत ते फक्त नाटक करतात, त्यांना कुत्र्यासारख्या मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी बसा. अरे खाली बसा, हे पुढचे मारा त्यांना 2-4 आणि घ्या लॉकअपमध्ये पाठीमागं, 2 मिनिटात सरळ होतात. हे तुम्ही बसा, हे बी बसवा, हे नाही काढा, यांना एक चांगलं मिनिटात सरळ होतात. मला माहिती आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असल तर त्या कंबळा मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये.